नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तुम्हाला दिसत असेलच की आजचं जेवण म्हणजे बाजरीची भाकरी आणि मसुराची उसळ आहे. तर सांगायचा मुद्दा असा की हिवाळ्यामध्ये आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी बाजरीची भाकरी तुमच्या आहारामध्ये असू द्या. बाजरी ही उष्ण असते आणि म्हणूनच थंडीमध्ये युज्वली ही खाल्ली जाते. यामध्ये मुद्दाम मी एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे, कारण उष्णताही कमी होते आणि पचायलाही हलकी जाते. यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. याला मी मसुराच्या उसळीबरोबर म्हणजेच प्रोटीनबरोबर कंबाईन केलेलं आहेच, पण तरीसुद्धा वजन कमी करायचं असेल तर बाजरी हा एक उत्तम पर्याय आहे गव्हाच्या चपातीला. आणि बाजरीमध्ये एक भाकरी खाल्ली तरीसुद्धा पोट भरेल, कारण फायबर भरपूर असतात. हिवाळ्यामध्ये युज्वली सांधेदुखीचा त्रास वाढतो, त्यामुळे कॅल्शियम यामध्ये भरपूर असतं. तर ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी नक्की घ्या आणि ब्लड प्रेशर कमी व्हायलाही मदत.